नमस्कार मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं आणि सरकार आल्यानंतर त्यांनी गोहत्याबंदी कायदा महाराष्ट्रामध्ये लागू केला. तसाच गोहत्याबंदी कायदा हा भाजपच्या जिथं जिथं राज्य सरकार आहे तिथं तिथं त्यांनी स्थापन केलेला आहे. तर या गोहत्याबंदी कायद्यामुळं नेमकं हिंदू शेतकऱ्यांनाच काय त्रास होतोय, त्याचे शेतकऱ्यांवर काय परिणाम झालेले आहे किंवा जास्तीत जास्त परिणाम नव्वद टक्केपेक्षा जास्त परिणाम हे हिंदू शेतकऱ्यांवरच कसे झालेले त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे आता जे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं त्या सरकारने निवडणुकीपूर्वी गाय ही राज्यमाता म्हणून जाहीर केली. त्याच्यानंतर त्यांचा एक मुंदडा म्हणून कार्यकर्ता आहे देवेंद्र फडणवीस यांचा, त्याने महाराष्ट्र राज्याच्या ज्या बसेस आहे त्याच्यावर जाहिरात लावली होती की हे जे सरकार आलेलं आहे हे देवेंद्र फडणवीस यांनी राज्यमाता जाहीर केल्यामुळं गाईला हे सरकार आलं, गाईच्या आशीर्वादामुळे हे सरकार आलं, असं मोठ्या प्रमाणात तुम्ही बसेसवर राज्य महामंडळाच्या बसेसवरती जाहिरात बघितलेली असेल. तर दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस यांचं सरकार आलं आणि ज्यावेळेस यांनी गोहत्याबंदीचा कायदा केला त्यावेळेस विरोधी पक्षांनी विचारलं की बाबा हे ज्या भाकड जनावरं असतील किंवा गायांना जे गोरे किंवा नर जन्माला येतात त्यांची व्यवस्था तुम्ही काय करणार, त्यांना म्हणजे त्यांची विल्हेवाट कशी लावणार किंवा त्याचा काय करणार आहे याच्याबद्दल विचारलं. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही प्रत्येक गावामध्ये भाकड गायींसाठी आणि अशा निरुपयोगी जे गोरे किंवा टोणे अंतुले ज्याला म्हणतात ग्रामीण भागामध्ये त्याची काय व्यवस्था करणार आहे, तर वे प्रत्येक गावात आम्ही एक गोरक्षक केंद्र आम्ही प्रत्येक गावात बनवणार आहोत आणि ते केंद्र बनवल्यानंतर तिथं शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी आपले जनावरं तिथं आणून सोडायचे, म्हणजे कुठलीच अडचण शेतकऱ्यांना येणार नाही आणि त्याच्यासाठी सरकार एक विशिष्ट निधी तयार करेल आणि त्या जनावरांची जबाबदारी ही सरकार घेईल असं सांगितलेलं होतं. परंतु दोन हजार चौदा पासून तर आजपर्यंत म्हणजे आता दहा वर्ष होऊन गेले यांचं सरकार येऊन, मध्ये ठीक आहे वेगळं सरकार होतं अडीच वर्ष, पण यांनी कुठल्याही गावात सरकार चालवून असलेलं किंवा सरकारच्या पैशावर असलेलं कुठलंही गोरक्षक सेवा केंद्र निर्माण केलेलं नाही. आपण बघितलं असेल की बीबीसी हिंदी बीबीसी मराठीने मागे रिपोर्ट केलेला होता की पंजाबमधून जास्त करून आपल्या महाराष्ट्रात पण आपण बघितलेलं आहे की पंजाबमधून गाया आणल्या जातात चांगल्या ब्रीडच्या, तसंच युपी बिहारमध्ये पण त्या नेल्या जातात. तर त्या वाहतूक करत असताना कसे कसे त्यांना अडचण येतात, बजरंग दलाचे लोक कसे येऊन त्या गाया अडवतात, त्या ट्रक अडवतात आणि त्याच्यातून पैसे घेतात. पैसे जर नाही दिले तर त्यांना मारहाण होते, आणि एका ठिकाणी तर मध्य प्रदेशमध्ये म्हणजे ती ट्रक उत्तर भारत सॉरी दक्षिण भारतातच येत होती पंजाबमधून, तिला पेटून दिलेलं होतं त्या गोरक्षकांनी, तथाकथित गोरक्षक म्हणू आपण ज्यांना. तर अशी घटना घडलेल्या आहेत आणि कुठलीही व्यवस्था यांना आजपर्यंत उभी करता आलेली नाही. पंजाबमधून जास्तीत जास्त गाया ह्या वेगवेगळ्या राज्यात वाहून नेल्या जातात, खरेदी इतर राज्यातले लोक खरेदी करतात, परंतु त्याच्यात ज्या अडचणी शेतकऱ्यांना येतात त्याच्याबद्दल म्हणजे गाया वाहतूक करणारे जे पंजाबमधून खरेदी करतात ते हिंदूच असतात, परंतु ह्या हिंदू लोकांना हे बजरंग दल आणि तथाकथित गोरक्षक बी जे पीचे लोक असतील काही किंवा आणखी कोणी असतील आर एस एस वगैरे, हे पैसे घेऊनच ह्या गाया सोडतात किंवा त्यांना मारहाण होते वगैरे वगैरे. आता ते आपण बघितलेलंच असेल. आत्तापर्यंत गोरक्षकांनी ज्या गाया पकडलेल्या आहेत त्या गाया आहेत कुठं, किती गाया आहेत, त्यांची काय व्यवस्था यांनी केली, याच्याबद्दल कुठलीच माहिती यांनी आजपर्यंत या बजरंग दलाने किंवा आर एस एस यांनी समोर येऊन दिलेली नाही. आता हे म्हणतील आम्ही पकडलेले नाही, परंतु यांनी पकडलेले अडवतात ते आपण राजरोज बघतो. वेगवेगळ्या आठवडे बाजारातून गाया ज्यावेळेस गाडीत घालून नेल्या जातात त्यावेळेस त्या अडवल्या जातात, किंवा शेतकरी टू शेतकरी जिथं खरेदी केली जाते तिथं पण शेतकरी आता म्हणजे दोन चार वर्षापासून अशी परिस्थिती निर्माण झाली की शेतकरी ह्या गाया खरेदी करून वाहतुकीला घाबरतात किंवा गाडीवाला आहे तो पण गाया घेऊन जायला घाबरतो किंवा रात्री वेळ चुकून नेण्याचा म्हणजे प्रयत्न करतात. म्हणजे अक्षरशः असं झालंय की स्वतःच म्हणजे दूध धंद्यासाठी जरी तुम्ही खरेदी करणार असलात तरी ते हा प्रश्न आता चोरीचा झालेला आहे. चोरून गाया वाहतुकीचं काम शेतकऱ्यांवर म्हणजे हिंदू शेतकऱ्यांवर आलेलं आहे. अशी म्हणजे प्रचंड किचकट परिस्थिती निर्माण झाली आणि गेल्या पंधरा वीस दिवसापासून सगळीकडचेच महाराष्ट्रातले सगळीकडचेच आठवडे बाजार जिथं गायांची खरेदी विक्री होते ते बंद आहे किंवा खरेदी विक्री बंद आहे किंवा ते बाजारच बंद आहे, अशी एकूण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामुळं हे जे टोणे अंतुले किंवा जे गोरे असतात ते इकडे तिकडे सोडून देण्याचा प्रकार सुरू झाले आहे आणि त्यांची हेळसांड होते. वास्तविक एक हिंदू म्हणून मला ते वाटतं की कुठल्याही जीवाबद्दल आपल्याला दयाचे, परंतु गाया कापल्या नाही गेल्या पाहिजे वगैरे किंवा त्यांची हाल नाही झाली पाहिजे, परंतु त्यांची व्यवस्था पण झाली पाहिजे, काहीतरी एक पर्यायी व्यवस्था, मजबूत पर्यायी व्यवस्था झाली पाहिजे की जिथं कुठेही त्या गायांची हेळसांड होणार नाही अशी व्यवस्था सरकारने केली पाहिजे. आणि गेल्या दहा वर्षा म्हणजे यांचं डबल इंजिन सरकारने म्हणजे केंद्रात पण यांचं सरकार, राज्यात यांचं सरकार, यांनी अजूनही कुठलीही व्यवस्था केलेली नाही.
आता हे लोक काय करतात, गाया अडवतात आणि जर पैसे दिले यांना तर या गाया ते सोडून देतात. मग तो हिंदू असो किंवा मुसलमान असो, मग तुम्ही ते गाया कापायला न्या, खायला न्या, पाळायला न्या, त्यांना काहीही अडचण नाही. परंतु जर त्यांना पैसे नाही दिले तर मग शेतकऱ्यांना किंवा त्या गाडी चालकाला मारहाण होते. आता वास्तविक हे जे गोरक्षक आहे यांनी यांची व्यवस्था करायला पाहिजे, पण ते करीत नाही. आता हे जे टोणे असतात किंवा हे ज्या भाकड गायी असतात ह्या सांभाळणं कुठल्याही शेतकऱ्याला शक्य नाही. आता काही लोकांना असं वाटेल की बा तुम्ही त्या सांभाळायला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांनी सांभाळायला, परंतु परिस्थिती असं आहे की जी गाय दूध देते किंवा जिच्यापासून उत्पादन चालू आहे ती गाय सुद्धा आज सांभाळणं अशक्य झालेलं आहे शेतकऱ्याला. नाही तर तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याला जाऊन विचार, कारण दुधाचा भाव हा अक्षरशः तीस रुपये बत्तीस रुपये असा आहे आणि असा भाव असल्यामुळं शेतकऱ्याला उत्पादन देणारी गाय सुद्धा सांभाळणं शक्य नाही. ते दुधाचे भाव हे पंचेचाळीस रुपयापेक्षा जास्त पाहिजे अशी परिस्थिती किंवा काळ इतक्या पुढे निघून गेलेला आहे. बाकीच्या गोष्टींच्या निविष्ठा जे म्हणतो आपण त्याला, त्यांचे भाव प्रचंड वाढलेले, परंतु दुधाचे भाव वाढलेले नाही नाहीये. म्हणून शेतकऱ्यांना उत्पादन देणाऱ्या गाया सुद्धा सांभाळणं शक्य झालं नाही. मग अशा परिस्थितीत या भाकड गाया कसं काय शेतकरी सांभाळू शकतो? ज्यांना वाटतं की गाया सांभाळल्या गेल्या पाहिजेत त्यांनी समोर येऊन, ज्यांना दया आहे, दया सर्वांनाच आहे, यांनी ह्या गाया सांभाळल्या पाहिजे. मोदी, शहा, फडणवीस, भागवत म्हणजे आर एस एसचे मोहन भागवत यांचे घरी मोठे मोठे बंगले, नरेंद्र मोदी यांच्या बंगल्यापुढे दहा एकराचा मोठा जमीन आहे किंवा मोठा तिला लॉन्स बनवलेला आहे, त्या लॉन्सवर पण यांनी गाया सांभाळल्या पाहिजे, काय अडचण नाही त्यांना सांभाळायला. देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर त्यांनी एक दोन गाया सांभाळल्या पाहिजे, म्हणजे खालच्या लोकांपर्यंत चांगला मेसेज जाईल. त्याच्यातून मग जे Bhajap, R S S, Bajrang Dal, गोरक्षके यांना एक चांगला संदेश मिळाल की बाबा आपले वरचे नेते जर एवढं चांगलं काम करतायत तर आपण पण केलं पाहिजे. आणि त्यांनी त्या गाया आपापल्या बंगल्यापुढे दोन दोन चार चार गाया सांभाळल्या पाहिजे, ते टोणे पण सांभाळले पाहिजे. ते टोणे लोक का पाळत नाही तर त्याचा विषय असा आहे की तो कमराच्या वर गेल्यानंतर म्हणजे माणसाच्या म्हणजे साधारण तीन फुटाच्या उंची जर त्याची झाली त्या गोऱ्याची तर तो सांभाळणं शक्य नाही. त्याच्यात प्रचंड शक्ती असते त्या गोऱ्यामध्ये आणि त्याला कंट्रोल करणं, त्याला नियंत्रणात ठेवणं कुठल्याही शेतकऱ्याला किंवा कुठल्याही माणसाला शक्य नसतं. तसंच तो आवताला चालण्याच्या पण लायकीचा नसतो किंवा म्हणजे तो आपल्या देशी जनावरांसारखा तो गोरा नसतो, त्याच्या खा त्याला खांदा नसतो, म्हणजे त्याच्यावर जरी जू ठेवलं तरी ते मागं सटकून जातं. आणि त्याला जर शिकवायला गेलो आपण शेतीतले आवताचे कामं तर ते त्याला कळत नाही, एकदम म्हणजे बुद्धिहीन असा असा तो प्राणी असतो, तर त्याला सांभाळणं शक्य नसतं म्हणून त्याची विक्री केली जाते. त्याच्यातून आता ते काय व्यवहार आहे पुढे त्याचं काय होतं ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे किंवा त्याच्याबद्दल पण आपण घेणार आहोत.
आता भाजपच्या एक मंत्री होत्या मागच्या काळामध्ये स्मृती इराणी. आता ही काय व्यवस्था आहे, काय याच्यामागं काय काय राजकारण आणि काय काय अर्थकारण आहे ते आपण समजून घेणार आहे. या स्मृती इराणी आहेत, भाजपच्या माजी मंत्री, या मंत्री महोदयांना यांची मुलगी झोईश इराणी. तर या झोईश इराणीचं गोव्यामध्ये एक रेस्टॉरंट आहे आणि त्या रेस्टॉरंटमध्ये गायांची जी जीभ असते किंवा गोवंशाची जी जीभ असते तिच्यापासून एक पदार्थ बनवला जातो आणि तो पदार्थ त्या झोईश इराणीच्या हॉटेलमध्ये विकला जातो किंवा त्या रेस्टॉरंटमध्ये विकला जातो. त्याला त्या हॉटेलमध्ये प्रचंड मागणी आहे. तर अशा प्रकारे म्हणजे जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात किंवा गोरक्षक म्हणतात यांचेच वेगवेगळ्या प्रकारचे असे बीफचे हॉटेल आहेत आणि बीफ एक्सपोर्टचे धंदे आहेत. आत्ता जी लोकसभेची निवडणूक झालेली होती या निवडणुकीमध्ये भाजपने वेगवेगळ्या कंपन्यांकडून निवडणुकीसाठी इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केलेले होते. तर त्याच्यामध्ये ज्या बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्या म्हणजे गायांचं मांस एक्सपोर्ट करणाऱ्या ज्या कंपन्या आहे बाहेरच्या देशामध्ये, म्हणजे जास्त करून बीफ एक्सपोर्ट हे अरब कंट्री म्हणजे मुस्लिम राष्ट्रामध्ये होतं. तर ह्या एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्या याच्याबद्दल आपण मी पुढं सांगणार आहे. तर ह्या कंपन्यांकडून बी जे पीने म्हणजे नरेंद्र मोदी यांनी पाचशे पन्नास कोटी रुपये त्यांच्या प्रचारासाठी गेलेले घेतलेले होते इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणून. तर शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे यांनी पाच पाच कोटी रुपये ह्या बीफ एक्सपोर्ट कंपन्यांकडून इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून घेतलेले होते. अशा प्रकारे बीफ एक्सपोर्ट पोर्टमध्ये भारत ह्या जगात दोन नंबर क्रमांकावर आहे, म्हणजे सगळ्यात जास्त बीफ बीफ एक्सपोर्ट हे भारतातून होतं, म्हणजे गोमांस याचं एक्सपोर्ट होतं प्रचंड प्रमाणात. याच्यातून पैसा ह्या एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांना मिळतो आणि याच्यातून शेतकऱ्यांचं आत्ता मरण सुरू झालेलं आहे. पूर्वी दोन हजार चौदा पूर्वी हे जे टोणे अंतुले आहे यांची किंमत म्हणजे तेव्हाच्या किमती सांगतो मी आता पाचशे रुपये हजार रुपये होती, परंतु आता दोन हजार चौदा नंतर त्याची फुकटमध्ये हे जे व्यापारी लोक आहे हे ह्या टोण्यांना किंवा अंतुल्यांना घेऊन जातात आणि शेतकऱ्यांचं याच्यातून नुकसान झालेलं. तसंच आता हा जो कायदा आलेला आहे गोहत्याबंदीचा आणि राज्यमाता म्हणून यांनी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्यानंतर जी एक लाखाची गाय होती तिची किंमत आता साठ ते सत्तर हजारापर्यंत आलेली आहे, म्हणजे दुधाळ गायींची परिस्थिती. तर जे भाकड जनावरं असतील किंवा हे जे टोणे अंतुले आहेत हे यांची तर म्हणजे हे त्यांना किंमतच राहिलेली नाही, उलट फुकटमध्ये किंवा स्वस्तात त्यांना मिळतं. भाकड जनावरांची तर किंमतच म्हणजे जे लोक गाया कापतात, कत्तलखान्यात नेतात त्यांचा सगळ्यात जास्त फायदा याच्यातून या गोहत्याबंदी कायदा आणि राज्यमाता जाहीर केल्यामुळं यांचा झालेला आहे. म्हणजे सगळ्यात जास्त फायदा हा कत्तलखान्यांचा झालेला आहे, कारण यांना स्वस्तात कच्चा माल मिळू राहिला.
अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि जो हिंदू शेतकरी आहे त्याचं मात्र इकडं किमती या जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्यांनी कमी झालेल्या आहे. म्हणजे अगदी दुधा जनावरांच्या आणि हे जे भाकड जनावर यांची तर किंमतच राहिलेली नाही. म्हणजे तिथं पण शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. आणि गेल्या वीस पंचवीस दिवसापासून सगळीकडे हे बाजार बंद झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आता कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत की ज्या कंपन्या हिंदू लोक चालवतात आणि बाहेर गोमांस किंवा बीफ एक्सपोर्ट करतात त्यांची यादी आपण बघणार आहे आणि त्यांची मालकांची नावं बघणार आहे. सगळ्यात पहिली आणि मोठी कंपनी भारतातली अल कबीर, तिचे मालक आहेत Satish Sabharwal. Arabian export Sunil Kapoor, M C R frozen food export Madan Ebar. तसंच पुढं आणखी म्हणजे आपण ह्या पहिल्या ज्या दहा बारा कंपन्या आहेत किंवा मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करणार त्यांच्याबद्दल माहिती घेतोय. अल नूर एक्सपोर्ट, आता यांनी हे जे नावं दिले वास्तविक हे मुस्लिम किंवा अरेबिक नावांना मॅच होणारे असे नाव आहे, परंतु याचे सगळे मालक हे हिंदू आहेत किंवा जैन मारवाडी समाजाचे. अल नूर एक्सपोर्ट याचे मालक आहेत Sunil Sood. A O V export O P Arora. Punya products, अरे वा नाव चांगलं दिलेलं आहे पुण्य प्रोडक्ट्स, याचं मालक आहेत S Shastri Kumar. Ashwini agro export याचे मालक आहेत के राजेंद्रन. अल दुआ फूड प्रोसेसिंग, आता याच्या मालकाचं नाव नाही आहे आलेलं इथं. तर पुढचं आहे स्टँडर्ड फ्रोझन फूड एक्सपोर्ट, याचे मालक आहेत कमल वर्मा. पुण्य प्रोडक्ट्स ही तामिळनाडूमधली कंपनी आहे, एस शस्ती कुमार. आणि महाराष्ट्र फूड प्रोसेसिंग याचे मालक आहे सन्नी खट्टर. आता सन्नी खट्टर ही व्यक्ती वास्तविक हरियाणामधली आहे, परंतु महाराष्ट्रात त्यांचं बीफ म्हणजे कत्तलखाना आहे आणि ते एक्सपोर्ट करतात किंवा कत्तलखान्याकडून घेऊन आणि एक्सपोर्ट करतात. आणि महाराष्ट्रात यांचं ह्या सन्नी खट्टरची कंपनी आहे. तर आता हे जे आपण नाव वाचून दाखवले ह्या सगळ्या कंपन्या ह्या जास्तीत जास्त करून उत्तर भारतात आहे. एक दोन कंपन्याच फक्त साऊथ इंडियात आहे, मला वाटतं दोन तीन कंपन्या तामिळनाडूमधल्या आहेत याच्यातल्या आणि एक महाराष्ट्रातली आहे. जास्तीत जास्त कंपन्या ह्या युपी बिहारमधल्या आहेत आणि जास्तीत जास्त युपीमधल्या. युपीमध्ये हा कायदा जास्त कडक आहे आणि तो जास्त कडक असल्यामुळं हे जे एक्सपोर्ट करणारे यांना स्वस्तात कच्चा माल मिळतो, तसेच जे कत्तलखाने त्यांना स्वस्तात कच्चा माल मिळतो. ह्याचा जास्तीत जास्त फायदा हा ह्या कत्तलखान्यावाल्यांना होतो आणि जास्तीत जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं होतं. मग मला अशी शंका आहे का ह्यो जो कायदा बनवण्यात आलेला आहे दोन हजार चौदा नंतर देवेंद्र फडणवीस किंवा वेगवेगळ्या भाजपच्या राज्यांमध्ये हा कायदा ह्या एक्सपोर्ट करणाऱ्या किंवा हे जे कत्तलखाने आहेत यांच्या फायद्यासाठी करण्यात आलेला आहे का अशी शंका निर्माण होते. तसंच यांनी आता पुढे येऊन आता गायांची विक्री बंद झालेली आहे आणि शेतकरी संकटात आलेला आहे, त्याचा टर्नओव्हर हा ठप्प झालेला आहे या खरेदी विक्रीतून. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे सत्तर टक्के ह्या गायांचे व्यापारी हे हिंदू आहेत. म्हणजे हिंदू म्हणजे वेगवेगळ्या जातीतले, ज्याला आपण दलित वगैरे अशा जाती म्हणतो, किंवा मराठा समाजातले पण बरेच ह्या गायांच्या व्यापारात लोक आहेत, म्हणजे गायांची खरेदी विक्री करणे वगैरे याच्यामध्ये. आणि तीस टक्के समाज हा ह्या गायांच्या खरेदी विक्रीत मुस्लिम समाज आहे, तीस टक्के समाज. म्हणजे आपण म्हणजे यांना जे करायचं होतं का बा मुसलमानांचं बा नुकसान करायचं, त्यांना सगळ्या गाय मुसलमानच कापतात वगैरे असं जो यांचा भ्रम होता किंवा गैरसमज होता किंवा जा यांना माहीत असेल ते या गोष्टी, परंतु ही परिस्थिती तशी नाही आहे. फक्त तीस टक्के हा मुस्लिम समाज आहे आणि त्याच्यात सत्तर टक्के समाज हा हिंदू समाजातलेच लोक आहे ज्यांचा हा व्यवसाय आहे गाया खरेदी विक्रीचा, कत्तलीचा याचा व्यवसाय. म्हणजे जी कंपनी असती हे मात्र जैन, मारवाडी किंवा मोठ्या भांडवलदार हे हिंदूचे, परंतु जे कत्तलखाने आहेत त्याला भांडवल पुरवणारे जे लोक हे आपल्याच हिंदू समाजातले आणि हे याची वाहतूक करणारे आणि याची कत्तल करणारे हे जरी मुसलमान असले तीस चाळीस टक्के हे थोड्या प्रमाणात आहे, परंतु कत्तलखान्याला भांडवल पुरवणारे लोक हे आपल्या समाजातले. आणि अशा प्रकारे ही एकूण माहिती याच्याबद्दल आहे. तर माझं असं आव्हान आहे बजरंग दलाला किंवा तथाकथित जे गोरक्षक यांना, यांनी पुढे येऊन आतापर्यंत त्यांनी किती गाया पकडल्या त्याची माहिती द्यायला पाहिजे, त्या गाया कुठे आहेत, त्यांची काय परिस्थिती आहे ती माहिती द्यायला पाहिजे. तसंच तुम्ही राज्यमाता जाहीर केल्यानंतर त्या गायांची काय व्यवस्था करणार, त्या टोण्यांची काय व्यवस्था करणार, याच्यासाठी सरकारनं पुढे आलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळात तुम्ही काय करणार आहे. आणि माझं असं आव्हान पण यांना की अगदी नरेंद्र मोदीपासून देवेंद्रफडणवीस किंवा भाजपच्या अगदी पदाधिकारी कार्यकर्ते यांनी सुद्धा दोन दोन गाया, दोन दोन टोणे, दोन दोन अंतुले आपापल्या घरी शेतकऱ्यांकडून घेऊन पाळले पाहिजे. आठवडे बाजारात गेलं पाहिजे, तिथं सांगितलं पाहिजे तुमच्याकडे भाकड गाया असतील, टोणे असतील तर त्या आम्हाला द्या, त्या आम्ही पाळतो आणि गोमातेची सेवा करतो. कारण शेतकऱ्यांना हे शक्य नाही आहे हे भाकड जनावरं आणि हे टोणे पाळणं, म्हणून यांनी पाळायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे, गोमातेची सेवा केली पाहिजे. आणि आपल्या कृतीतून यांनी हे दाखवून दिलं पाहिजे की गोमातेची सेवा कशी केली जाते. त्यांच्या बंगल्यापुढे त्यांच्या बायकांना काही कामं नाही आहेत त्या पण सांभाळतील, रस्त्याला चारतील आणि त्याच्यातून एक समाजामध्ये चांगला संदेश जाईल आणि लोकांना प्रेरणा मिळेल की भाकड जनावरं पाळायसाठी किंवा इतर जे दुसरे लोक असतील का ज्यांना गोमातेबद्दल दया आहे, माया आहे, त्यांना कळकळ वाटते बा, त्यांचा आत्मा दुखतो, त्यांच्या भावना दुखते, अशा लोकांनी पुढे येऊन गावागावात गेलं पाहिजे, तिथून गाया गोळा केल्या पाहिजे, भाकड जनावरं हे टोणी गोळा केले पाहिजे आणि ते पाळले पाहिजे आणि लोकांना एक चांगला संदेश दिला पाहिजे. धन्यवाद. ही माहिती सर्वांपर्यंत जाऊ द्या. लोकांना ही जी काही माहिती आहे, जी या बीपी एक्सपोर्ट कंपन्या, स्मृती इराणीचं रेस्टॉरंट आणि जे लोक गायांच्या गाड्या अडवून लोकांना मारहाण करतात, पैसे घेतात, ती.